जय महाराष्ट्र मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसह राज्यातील विविध घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय गोड अपडेट आहे. मित्रांनो, 22 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थात येत्या शनिवारी दुपारी 3 वाजता या विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील विविध घरकुल लाभार्थ्यांच्या घरकुलच्या मंजुरीचं मंजुरीपत्र हे लाभार्थ्यांना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये जवळपास 20 लाख लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. अर्थात विविध घरकुल पात्र असणाऱ्या 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी दिली जाणार आहे आणि त्यांच्यापैकी 10 लाखपेक्षा जास्त लोकांना पहिल्या हप्त्याचं वितरण ऑनलाईन पद्धतीने DBTद्वारा केले जाणार आहे. आता गेल्या बऱ्याच दिवसापासून FTO generate झालेल्यांचे दिसून येत आहेत. जनरेट झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, राज्यात महावेस अभियान राबवलं जात आहे. त्यांच्या अंतर्गत लाभार्थ्यांच्या घरकुलाच्या मंजुऱ्या, घरकुलाच्या हप्त्याचं वितरण, त्यांच्या घरकुलाची कामे उद्दिष्टानुसार पूर्ण करून घेणे अशा प्रकारे एक अभियान राबवलं जात आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून शनिवारी एक कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.